फक्त TRP, views आणि स्पर्धा या तीन शब्दांनी आज काही माध्यमांनी पत्रकारितेचं खरं स्वरूप हरवलं आहे. अलीकडेच एका दिग्गज अभिनेत्याबद्दल खोट्या बातम्या पसरवल्या गेल्या आणि त्यानंतर सुरू झाली भावनांचा उद्रेक करणारी वादळ. खरंच केवळ धंदा करायचा म्हणून काही चॅनल्स इतके खाली कसे जातात? कालपासून सोशल मीडियावर एकच गोंधळ, दिग्गज अभिनेत्याचं निधन अशी बातमी झळकली. काही न्यूज चॅनल्सनी तर ब्रेकिंग म्हणून ती बातमी प्रसारित केली, कोणत्याही अधिकृत पुष्टीशिवाय. जनतेत हळहळ, चाहत्यांमध्ये गोंधळ आणि कुटुंबियावर मानसिक ताण. पण काही तासांतच खरी माहिती बाहेर आली. तो अभिनेता अजून जिवंत असून उपचार सुरू आहेत आणि तब्येत सुधारत आहे. आणि मग देशभरातून संतापाचा लोट उसळला. अभिनेत्री आणि खासदार HemaMalini यांनी ट्विट करून अशा खोट्या बातम्यांचा जाहीर निषेध केला. पाहूया त्यांच्याच शब्दात. त्यांनी ट्विट केलं, "What is happening is unforgivable. How can responsible channels spread false news about a person who is recovering?" त्या म्हणाल्या, हे अक्षम्य आहे, गैरजबाबदार आणि अमानवी. माध्यमांनी कुटुंबियांच्या भावना आणि प्रायव्हसीचा आदर ठेवावा. पत्रकारितेचा पहिला नियम सत्य आणि जबाबदारी. पण आता हा नियम स्पर्धा आणि वेग या दोन शब्दांखाली गाडला जातोय. आजच्या डिजिटल युगात कोण पहिला बातमी देतो त्यालाच TRP मिळते, पण सत्यता मागे पडते. कधी कोण मरण पावलं, कधी कोणाचा घटस्फोट झाला, कधी कोण अडचणीत आला, याची खातरजमा न करता ब्रेकिंग चालू होते. यालाच म्हणतात ब्रेकिंग विदाउट व्हेरिफिकेशन. आणि यामुळे माध्यमांची विश्वासार्हता दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. अशा खोट्या बातम्यांमुळे फक्त कुटुंबीय नव्हे तर संपूर्ण समाजाची दिशाभूल होते. एकीकडे चाहत्यांच्या भावना दुखवतात, तर दुसरीकडे खऱ्या बातम्यांवरही लोकांचा विश्वास उडतो. आज लोक सोशल मीडियावर पाहतात, पण सत्य कुठे शोधतात? Forwarded message is not always fact हे लोक विसरतात. आणि जेव्हा मोठे चॅनल चुकीचे वागतात, तेव्हा लोकांच्या नजरेत संपूर्ण पत्रकारितेची प्रतिमा खराब होते.
सत्य, संतुलन आणि संवेदनशीलता हे पत्रकारितेचे तीन आधार. पण आज काही माध्यमांना वाटतं, भावनिक हेडलाईन्स, धक्कादायक शब्द आणि वेगाने दिलेली अर्धवट बातमी हीच खरी स्पर्धा. पण याचा शेवट काय? विश्वास हरवला की चॅनल्स बंद होतात, प्रेक्षक दूर जातात आणि पत्रकारितेचा पाया कोसळतो. म्हणूनच आज प्रश्न आहे, ब्रेकिंगसाठी ट्रस्ट तोडणं योग्य आहे का? स्पर्धा जिंकण्यासाठी सत्य हरवणं योग्य आहे का? प्रत्येक चॅनलने स्वतःसाठी एक मर्यादा आखली पाहिजे. बातमी देण्यापूर्वी अधिकृत पुष्टी करावी. तरुणांच्या, कलाकारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या भावना जपाव्यात. आणि सर्वात महत्वाचं, ब्रेकिंगपेक्षा सत्य महत्वाचं आहे हे लक्षात ठेवावं. HemaMalini सारख्या व्यक्तींची भूमिका ही केवळ एका घटनेची प्रतिक्रिया नाही, तर ती आजच्या माध्यमांसाठी आरसा आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन अशी पत्रकारिता घडवावी जी विश्वास निर्माण करेल, न की गोंधळ. FakeNews ही केवळ एक चूक नाही, ती एक जबाबदारीचं उल्लंघन आहे. म्हणून आजचा संदेश सोपा आहे, ब्रेकिंग नव्हे, सत्य बोला. थेट वार्ता पाहत राहा. आम्ही घेऊन येऊ सत्य, निपक्ष आणि जबाबदार बातम्या. धन्यवाद.